रामकृष्ण हरी. श्री विठू माऊली वारकरी शिक्षण संस्था दिघंची, गुरुवर्य हबप राहुलजी महाराज फडतरे दिघंचीकर यांच्या संस्थेत मी शिकत आहे. गुरुवर्यांच्या आशीर्वादाने मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांविषयी काही चार शब्द सांगणार आहे. एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला. सनई चौघडा वाजू लागला. एक रोळी त्या सह्याद्रीच्या कड्या कपाटात दुमदुमली आणि माझा राजा जन्माला आला, माझा शिवबा जन्माला आला, दीन दलितांचा कैवारी जन्माला आला, दुष्टांचा संहारी जन्माला आला, अरे माझा राजा जन्माला आला. आणि त्याच तेजस्वी ताऱ्याचे नाव शिवबा असे ठेवण्यात आले. शिवबा मोठा होऊ लागला त्यावेळी तो आजकालच्या टपोरी मुलांप्रमाणे गल्लोगल्ली गोट्या न खेळता, मावा गुटखा न चघळता शूरवीर पुरुषांच्या कथा तो ऐकायचा व अगदीच तसेच वागण्याचा प्रयत्नही तो करायचा. त्यांच्यावर लहानपणापासूनच चांगले संस्कार घडले होते. जिजाऊंच्या मार्गदर्शनाने आणि भवानी मातेच्या आशीर्वादाने आणि मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. त्या काळचे मावळे एकनिष्ठ होते. आत्ताच्या मावळ्यांची काय परिस्थिती आहे हो. जेव्हा सिद्धी जोहरच्या भेटीत जाण्यास शिवा काशीद तयार होत होता तेव्हा शिवबांच्या डोळ्यातून पाणी आले. तेव्हा तेव्हा शिवा काशीद म्हणाला, राज राज तुमच्या डोळ्यात पाणी. तेव्हा राजे म्हणाले, शिवा काशीद शिवा काशीद तू जाण्यास तयार होत आहे, पण तुझ्या राई राई एवढ्या चिंधड्या होतील. तेव्हा शिवा काशीद म्हणाला, शिवा काशीद म्हणून मरण येण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मरण आलं तर मी समजेल की माझं जीवन सद्भागी झाली, जीवन सद्भागी झाली. अशी होती माझ्या शिवाजी महाराजांची यशोगाथा, अशी होती माझ्या शिवाजी महाराजांची यशोगाथा. त्यांना असे मावळे मिळाले. आणि आत्ताच्या मावळ्यांची काय परिस्थिती आहे हो. केसाला भांगपट्टी, खायला पानपट्टी, फिरायला फटपट्टी आणि राहायला झोपडपट्टी आणि प्यायला हातभट्टी. ही अवस्था समाजामध्ये तरुण मुलांची आहे.